सोलापूर महानगरपालिका आयुक्तांची आमदार रोहित पवार यांनी भेट घेतली आहे. या भेटीत त्यांनी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुका होईपर्यंत सोलापूर शहर विकास आराखडा स्थगित करा अशा सूचना आमदार रोहित पवार यांनी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांना दिल्या आहेत.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी बैठकीत महापालिका आयुक्तांना सूचना दिल्यात. शहर विकास आराखड्याबाबत नागरिकांच्या हरकती आणि मनपा सभागृहात चर्चा करून विकास आराखडा तयार करणे आवश्यक होते, मात्र ते तसे झाले नाही असे म्हणत सध्याचा तयार विकास आराखडा जैसे थे तसाच ठेवा असाही त्यांनी महापालिका आयुक्तांना सूचना दिल्या. नगरसेवकांची समिती होईपर्यंत शहर विकास आराखडा स्थगिती देण्याची मागणी रोहित पवार यांनी केली आहे. मनपा आयुक्त सचिन ओंबासे यांच्यासोबत झालेल्या बैठकीत रोहित पवार यांची सोलापुरातील अनेक विषयांवर चर्चा झाली.
आता फक्त काय थोडासा जनरली प्रशासक असल्यामुळे गॅप निर्माण होतो, सो इथं थोडंसं शहरामध्ये झाल्यासारखं वाटतंय. हे सगळे शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे सर्व त्या पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि तसं वास्तव आणि वर्चस्व यांचं इथं सगळे म्हणजे सुधीरराव हे आमचे जिल्हाध्यक्ष शहर आहेत, त्याच्याचबरोबर आमच्या नलिनीताई आहेत, त्या माजी महापौर आहेत, त्याच्याचबरोबर आपले बेरिया साहेब हे तुमचे परिचय आहेत आणि म्हणजे सदोतीस वर्ष म्हणजे अजून तीन ॲड केलं तर माझ्या वयाचं त्यांना तो अनुभव आहे. त्याच्याबरोबर प्रथमेशराव इथं आहेत, ते स्वतः नगरसेवक होते, सुनीताताई आहेत, त्याच्याबरोबर डॉक्टर चव्हाण आहेत, रेखाताई आहेत सपाटे, त्याचबरोबर चंद्रकांत भाऊ पवार, प्रतीक्षाताई चव्हाण, तसंच सरफराज भाऊ शेख आहेत, युवकचे आमचे पदाधिकारी आहेत, जावेद भाऊ आहेत, ते सुद्धा पदाधिकारी आहेत, अक्षयजी जाधव असेल, प्रशांत बाबर आहेत, मिलिंद भाऊ कुर्रे असे तुमचे आमचे पवार भाऊ आहेत, असे सगळे आमचे पदाधिकारी आहेत. तर यांचं तुमच्याशी संवाद साधणं महत्त्वाचं होतं आणि याच्या पुढेही पदाधिकारी म्हणून ते जेव्हा येतील आपण त्यांना वेळ द्यावी अशी विनंती. याच्यात काही प्रमुख प्रश्न होते, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक कन्फ्युजन असं आहे की पाणी वेळेवर येत नाही आणि त्याच्याचबरोबर पुढची गाडी पा पाणी वेळेवर येत नाही, आलं तरी काही ठिकाणी असतं, काही ठिकाणी नसतं. दुसरं पहाटे चारला येतं, बाराला येतं, एकला येतं, तर ते अनियमितता पाण्याच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात आहे. तर थोडंसं यांचं सगळ्यांचं मत होतं की त्या पाण्याच्या बाबतीत तुम्ही अजून थोडंसं अग्रेसिव्ह राहून रेग्युलर पाणी कसं मिळेल, कारण का त्यात काय असेल, काही वयस्कर लोक असतात, मुलं पुण्यात काम करतात, त्यांना पहाटे जावं लागतं, बऱ्याच वेळा अडचणी असतात. काही ठिकाणी मुबलक पाणी येतं की ते ओतू जातं आणि काही ठिकाणी पाणी सुद्धा येत नाही. थोडंसं यांचं मत होतं की पाण्याच्या बाबतीत आपल्याला काय नियोजन करता येईल त्याचं तुम्ही थोडंसं यांना मार्गदर्शन केलं.
सगळ्यात मुद्दा तिकडं दोन गोष्टी म्हणजे पाण्याची अवेलेबिलिटी म्हणतात ना, त्याच्यात ते.